नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली ते पंढरपूर सायकल वारी संपन्न. सालाबादप्रमाणे युवा विकास कल्याणकारी सेवाभावी संस्थेच्या वतीनं सांगली ते पंढरपूर आषाढी सायकल वारी संपन्न झाली. यामध्ये युवराज शिंदे, विजय पाटील, रेखा पाटील, वैशाली माने, शैलजा कुरकुटे, रवींद्र करकंबे, पांडुरंग शिंदे, प्रशांत बुचडे, मुकुंद ताठे, वैभव जंगम, चंद्रकांत टेके, भालचंद्र घेनूरमठ, शिवशंकर घाडगे, राजेश जाधव, उमेश सूर्यवंशी, श्रीकांत पाटील, डॉक्टर बिभीषण सारंगकर यांनी यामध्ये भाग घेतला. हल्लीच्या धावपळीच्या युगामध्ये कामाच्या व्यापातून पायी वारी करणं शक्य होत नाही, म्हणून गेली चार वर्षापासून संस्थेच्या वतीनं आषाढी दिवशीच या सायकल वारीचं आयोजन केले जाते. निसर्गाचा समतोल राहावा, इंधन बचत व्हावी, प्रदूषणमुक्त वातावरण राहावे, शारीरिक फिटनेस जपला जावा, जातीभेद विसरून महाराष्ट्रातील साधू संतांची परंपरा जपली जावी, या हेतूनं या सायकल वारीचं नियोजन केले जाते, असे संस्थेचे अध्यक्ष युवराज शिंदे यांनी सांगितलं आहे.